आरोग्य आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत सोमठाणा येथे 174 रुग्णांची मोफत तपासणी व औषध वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस तथा आरोग्यधाम हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर श्याम जाधव नाईक यांच्या संकल्पनेतून आरोग्यधाम हॉस्पिटल दिग्रसच्या विद्यमाने आयोजित मोफत रुग्ण तपासणी तसेच औषध वाटप शिबिरात कारंजा तालुक्यातील सोमठाणा येथे 174 रुग्णांची मोफत तपासणी करून औषध वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर श्याम जाधव नाईक यांनी कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात आरोग्य आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत मोफत रुग्ण तपासणी तसेच औषध वाटप शिबिराचे आयोजन केले असून या उपक्रमाचा अनेक गरजू रुग्णांना लाभ मिळत आहे. त्यामुळे रुग्णाकडून देखील समाधान व्यक्त केले जात आहे.